चला मुलांनो, आज आपण मापनाची जी ही परिमाण आहे, या परिमाणाचं, या एककांचं एकमेकांमध्ये रूपांतरण कसं करायचं आणि हे लक्षात कसं ठेवायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर हे रूपांतरण करण्यासाठी आपल्याला या वाक्याचा उपयोग होईल. कोणतं वाक्य आहे? कानपूरच्या हेमाला व डेहराडूनच्या मीनाला ड्रेस सेलमध्ये मिळाला. या वाक्यातील प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर घेऊन आपण हे रूपांतरण करू शकतो. जसं कानपूरचं क म्हणजे किलो, हे म्हणजे हेक्टो, डे म्हणजे डेका, मी म्हणजे मीटर, डे म्हणजे डेसी, से म्हणजे सेंटी आणि मी म्हणजे मिली. तर याची काही उदाहरणं पाहू आपण की कसं करायचं रूपांतरण. बघा, इथे काही उदाहरणं आहेत. 7 किलोमीटर म्हणजे किती मीटर? तर आता हे करण्यासाठी आपण किलोमीटरचा जो कप्पा आहे त्यामध्ये 7 ठेवूया आणि विचारलेलं जे आहे मीटर, तिथे आपल्याला 0 लिहायचे आणि तिथून 0 लिहित लिहित आपण डावीकडे यायचंय. बघा, ही संख्या झाली आहे 7000. म्हणजे 7 किलोमीटर म्हणजे किती मीटर होतात परत?
7000.
7000 मीटर. आता या किलोमीटर ऐवजी इतर परिमाण जर विचारले, ग्रॅम, लिटर, तरी सुद्धा आपल्याला याचा उपयोग करता येतो. मग त्या ठिकाणी आपल्याला फक्त काय करावं लागेल की मीटरच्या ऐवजी इथे आपल्याला ग्रॅम घ्यावं लागतील किंवा लिटर घ्यावे लागतील, बाकीचं आहे तसंच राहणार आहे. जसं बघा, 2 किलोग्रॅम म्हणजे किती डेकाग्रॅम हे विचारलेलं आहे. किलोग्रॅम कुठे आहे आपलं? या ठिकाणी आहे. आपण पहिलं उदाहरण करूया. किलोग्रॅम, 2 किलोग्रॅम मध्ये आपल्याला 2 घ्यायचे किलोग्रॅमच्या तक्त्यामध्ये आणि डेकाग्रॅम, डेका या ठिकाणी आहे म्हणून आपण इथे 0 लिहिणार आहे आणि त्याच्या अलीकडे मग 0 लिहित जाणार. मग इथे संख्या किती आलेली आहे परत?
200 डेकाग्रॅम.
200 डेकाग्रॅम. 2 किलोग्रॅम म्हणजे 200 डेकाग्रॅम. आता ग्रॅमच्या ऐवजी जर मीटर आलं तर आपल्याला याचा वापर करता येतो. फक्त मीटरच्या जागी आपल्याला काय घ्यायचं आहे? लिटर घ्यायचं आहे. मीटरच्या ठिकाणी आपण लिटर वापरणार आहे, बाकीची परिमाण तशीच राहणार आहे. मग आता 5 लिटर, आता लिटरचा जो तक्ता आहे, लिटरचा तक्ता इथं घेतलाय आपण. मग इथं लिहिणार आपण 5. 5 लिटर म्हणजे किती सेंटीलिटर हे विचारलेलं आहे. मग सेंटीलिटर मध्ये आपल्याला 0 लिहायचं आहे, त्याच्या अलीकडे 0 लिहायचं. इथे किती झाली आहे संख्या?
500 सेंटीमीटर.
500 सेंटीलिटर. मग 5 लिटर म्हणजे 500 सेंटीलिटर. आलं तुमच्या लक्षात?
हो.
तर असे जर उदाहरण अजून घेतले आपण, एक जण मला करून दाखवेल ना. बघा, आता मी विचारते तुम्हाला की 1 किलोमीटर म्हणजे किती डेका मीटर? वरद करेल. 1 किलोमीटर म्हणजे किती डेका मीटर? बघा, डेकाचा तक्ता. बरोबर. 1 किलोमीटर म्हणजे किती डेका लीटर आले?
100.
100 डेका लीटर किंवा 100 डेका लीटर. अजून एक उदाहरण पाहूया. स्वरा करेल. तर स्वरा, 2 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 2 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? सेंटीमीटरचा जो तक्ता आहे, बरोबर, त्यामध्ये आपल्याला शून्य लिहायचे. सांग, 2 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर?
200.
200 सेंटीमीटर. आले का सगळ्यांच्या लक्षात? अशा प्रकारे उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. हे वाक्य मात्र विसरायचं नाही.